नमस्कार. या ठिकाणी आपण पाहत आहात तो ऑटोफार्म या आमच्या इरिगेशन ऑटोमेशन प्रॉडक्टचा डेमो आहे. आपली इंडस्ट्रियल फार्मटेक म्हणून कंपनी आहे, ती तळवडे येथे पुण्याजवळ आहे, जिथं आपण या सिस्टीमचं इनोव्हेशन आणि मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण हा पाहतो, हा 3 वॉलचा सेटअप पाहतोय. ऑटोफार्म काय करतं, तर वायरलेस सोलर पॉवर इरिगेशन डिव्हायसेसनी आपल्या शेताचं ऑटोमेशन करून देतं. तर या ऑटोमेशनसाठी तुम्हाला कोणत्याही पद्धतीने पाईपलाईनचं सेंट्रलाइज करण्याची गरज नाही, तसेच कोणत्या पद्धतीने शेतामध्ये वायर फिरवण्याची गरज नाही. ज्या ज्या ठिकाणी तुमचे वॉल आहेत त्या ठिकाणी सोलर वॉल लागतात, त्या त्या ठिकाणी पोलवर 15 ते 20 फुटांवर वायरलेस सोलर पॉवर ऑटोफार्मचे कंट्रोलर लागतात. त्याचप्रमाणे जिथे आपली विहीर असेल त्या ठिकाणी अशा पद्धतीचे पंप कंट्रोलर लागतात. आणि ही सर्व नेटवर्क वायरलेस पद्धतीने काम करत असल्यामुळे तुम्ही ॲपवर ज्या पद्धतीने शेड्यूल लावाल किंवा ज्या पद्धतीने तुमचं ॲपवर मॅनेजमेंट द्याल त्या पद्धतीने सर्व इरिगेशन सिस्टीम त्या ठिकाणी तुम्हाला काम करताना दिसेल. तसेच त्याचा फीडबॅक देखील तुम्हाला या ॲपवर मिळतो की किती वेळ मोटर चालू होती, किती वेळ वॉल चालू होता आणि तो जो वॉल आहे तो मध्ये इरिगेशन इलेक्ट्रिसिटी नसल्यामुळे बंद झाला असेल तर त्याचं देखील तुम्हाला लॉग त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि ही जी सिस्टीम आहे ती आपण स्पेशली लहान शेतकऱ्यांसाठी किंवा सर्व शेतकऱ्यांना परवडेल ह्या पद्धतीने बनवलेली आहे. ही पूर्णपणे made in India, made in Maharashtra, made in Pune अशी ही सिस्टीम आहे. हे आपले प्रोडक्ट जे आहेत ते पेटेंटेड आहेत आणि ह्या सिस्टीमची प्राइस ही अत्यंत परवडण्यासारखी 15 ते 20 हजार एकरी प्राइस याच्यामध्ये येते. 5 एकरच्या पुढे जर क्षेत्र असेल तर, 1-2 एकर जर क्षेत्र असेल तर थोडीशी प्राइस एकरी जास्त येते 30-35 हजारापर्यंत. पण तरी देखील 1-2 वॉलसाठी सुद्धा हे ऑटोमेशन तुम्ही करू शकत असल्यामुळे तुम्हाला ही ऑटोमेशन सिस्टीम सगळ्यांनाच परवडते. त्याच्यामुळे ही ऑटोमेशन सिस्टीम सर्व शेतकऱ्यांना परवडणारी, इझिली वापरता येणारी आणि त्याच्यातून अत्यंत फायदे देणारी अशी ही सिस्टीम आहे.